आज आपण छान अशी रेसिपी बनवली आहे बघा. गणेश चतुर्थीनिमित्त आज आपण प्रसाद बनवला आहे. हा प्रसाद तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार, आज आपण श्री गणेश चतुर्थीनिमित्त प्रसाद करणार आहोत. त्यासाठी बघा मी या ठिकाणी एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि त्याच सेम वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. यापासून आपण आज प्रसाद करणार आहोत. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. प्रथम आपल्याला गूळ जो आहे तो याच्यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने पहा अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे. जेवढा गूळ होता आपला तेवढंच पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे गूळ जो आहे आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला त्याचा एक तारी पाक नाही बनवायचा आहे, पण गूळ जो आहे बऱ्यापैकी हाताला चिकट लागेल इथपर्यंत आपल्याला त्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ जो आहे दाटसर असं झालेलं आहे याचं पाणी. आता आपण ह्याला गॅसवरून खाली उतरून घेऊयात. हे पहा, आता या ठिकाणी मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये मी साजूक तूप घालून घेत आहे. 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. आता तुपामध्ये आपल्याला आहे ना पोहे जे आहेत परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित, थोडेसे कुरकुरीत होतील अशा प्रकारे आपल्याला पोहे हे करायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. अगदी 1 मिनिटभर, जास्तही नाही परतायचे आपल्याला त्याला. हे काजू बदामाचे काप टाकलेले आहेत ते आपण याच्यामध्ये आता परतून घेऊयात. खोबऱ्याचा किस जो आपल्याला तोही परतून घ्यायचा आहे. खूप छान लागतो प्रसाद हा चवीला, नक्की तुम्ही एकदा घरी करून पहा, इतका जबरदस्त लागतो ना, खूपच छान. हे पण झालं आहे परतून, याला पण लगेच बाहेर काढून घेऊयात. थोडेसे बीट आहेत बघा, तेही परतून घेत आहे. त्यालाही आपल्याला हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. आपण आता थोडेसे गाजर घालूयात आणि त्यांनाही परतून घेऊयात. 3 ते 4 दिवस हा प्रसाद आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. त्या कढईमध्ये पुन्हा मी 1 चमचा तूप घालत आहे. त्याच्यामध्ये हे जे पोहे आपण भाजून घेतले होते मंद आचेवर ते टाकत आहे. ही वेलचीची पूड केलेली आहे ती टाकत आहे. आपण जो सुकामेवा भाजला होता तो टाकत आहे. हा सुका नारळ भाजून घेतला होता तो टाकत आहे. गाजर आणि बीट आपण टाकलेलं भाजून घेतलेलं ते टाकत आहे. नस आपल्याला पुन्हा एकदा मिक्स अक्षय करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि आता गॅस बंद करून आपण जे पाणी केलं होतं, गूळ गरम करून घेतलं होतं, ते थोडं थोडं घालायचं आहे आणि हे पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, झालं आहे व्यवस्थित मिक्स करून. आता हा प्रसाद आपला तयार आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप सारे शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे पहा, आपला प्रसाद तयार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की घरी बनवा, खूप छान लागतो आणि खूप चवदार लागतो. स्वतः देव तुमच्या घरी प्रसाद खायला येतील अशा स्वरूपाचा हा प्रसाद आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा.